People's News of the people, by the people, for the people. 18 वर्षाखालील पाल्यांना इन्स्टाग्राम वापरण्यासाठी पालकांची परवानगी लागणार. मेटानं त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मसाठी पॉलिसी आणली असून 18 वर्ष वयाखालील युजर्ससाठी हे महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. पालकांच्या नियंत्रणाखाली किशोरवयीन मुलांना त्यांचे इन्स्टाग्राम खाते वापरता येणार आहे. सोशल मीडियातील नकारात्मकतेचा परिणाम मुलांवर होऊ नये यासाठी मेटानं हा निर्णय घेतलाय. याबाबत मेटानं मंगळवारी माहिती दिली. लहान मुलांचे मेटा अकाउंट्स टीन अकाउंट्सवर पोर्ट करण्यात येणार आहेत. ही डिफॉल्ट खाजगी खाती असणार आहेत. या खात्यातून केवळ फॉलो केलेल्या किंवा आधीपासून कनेक्ट असलेल्या अकाउंट्सवरून मेसेज येऊ शकतात. 16 वर्षाखालील मुलं केवळ पालकांच्या परवानगीनं डिफॉल्ट सेटिंग्ज बदलू शकतात. आपली मुलं कुणाशी बोलतात, कुणाला फॉलो करतात यावर पालकांना नियंत्रण ठेवता येणार आहे. सोशल मीडियाच्या दुष्परिणामापासून मुलांना दूर करण्यासाठी मेटानं अनेक बदल केलेत. मेटासह गुगल, यूट्यूब, टिकटॉक अशा सोशल मीडिया ॲप्सना जगभरात अनेक खटल्यांना सामोरं जावं लागत आहे. शाळा, महाविद्यालय, संस्था आणि पालकांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मच्या विरोधात न्यायालयाचे दरवाजे ठोठावले आहेत. त्यामुळे मेटानं एक पाऊल पुढे टाकत या नवीन सेटिंग्ज आणले. जुलै महिन्यामध्ये US सिनेटनं दोन ऑनलाईन सुरक्षा विधेयक आणले आहेत. यामध्ये the Kids Online Safety Act आणि the Children's and Teens Online Privacy या दोन कायद्यांचा समावेश आहे. या कायद्यांमध्ये मुलांवर होणाऱ्या परिणामाची जबाबदारी सोशल मीडिया कंपनीवर निश्चित करण्यात येणार आहे. मेटाच्या नवीन बदलानुसार 18 वर्षाखालील युजर्सना प्रत्येकी 60 मिनिटात ॲप बंद करण्याचं सूचित केलं जाईल. याशिवाय ही खाती डिफॉल्ट स्लीप मोडवर जातील आणि रात्रभर कुठलंही नोटिफिकेशन येणार नाहीत. सुरुवातीला इन्स्टाग्रामवर या सेटिंग्ज येणार आहेत. पीपल न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.